ॐ वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं, कृष्णं वंदे जगद्गुरुं. प्रिय मित्रांनो, नमस्कार. गीतामृतं महत् या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण श्लोक घेणार आहोत, दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेवये प्रपद्यन्ते मायामेतां स्तरन्ति ते. तर हा आपला भगवद्गीतेमधला श्लोक आहे आणि इथे भगवान काय म्हणतात की माझी जी माया आहे ती कशी आहे? पहिली म्हणजे दैवी, दैवी हेषा गुणमयी. तर ही माया दैवी आहे आणि ही माया भगवंताची आहे, लक्षात ठेवा. जे भगवंत आणि माया ही वेगळी नाही आहे. भगवान श्री रामकृष्णांनी आपल्याला बरीच उदाहरणं दिलेली आहे. जेव्हा साप वेटोळ घालून बसलेला असतो तेव्हा ते असते ब्रह्म, आणि तो साप जेव्हा चालायला लागतो तेव्हा ती असते माया. म्हणजे ब्रह्म कसा आहे? स्थिर आहे, निश्चल आहे. आणि ह्या सगळ्या काही घडामोडी ज्या होतात, ह्या सृष्टीच्या घडामोडी सगळी ती भगवंताची शक्ती करत असते आणि तिलाच आपण मायाशक्ती म्हणतो. तरी मायाशक्ती दैवी आहे, भगवंताची आहे, भगवंताच्या इच्छेनं कार्य करते. तो मायाधीश आहे आणि आपण जीव असल्यामुळे आपण मायाधीन आहोत. आपण भगवंताच्या मायेच्या अधीन आहोत, पण भगवंत मात्र मायेच्या पलीकडे आहे. त्या मायेचा उपयोग त्यांना करता येतो. श्री रामकृष्ण म्हणायचे की सापाच्या तोंडामध्ये विष असते, तो साप जर दुसऱ्याला चावला तर त्याचा प्राण जाऊ शकतो, पण त्या सापाच्या तोंडात विष आहे पण सापाला काहीही होत नाही. तशा प्रकारे भगवंतामध्ये माया आहे पण त्याचा भगवंतावर काहीच परिणाम होत नाही. पण जर ह्या जीवाला मायेनं पकडलं तर ह्या जीवाला मात्र खूप वेदना, त्रास, संसार सहन करावा लागतो. तर म्हणून ही दैवी आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ही काही साधारण नाही, ही काही जड नाही, ही भगवंताची शक्ती आहे, भगवंताच्या इच्छेनुसार कार्य करत असते. मग आता ह्या मायेमध्ये तर आपण सापडलो, आता आपल्याला पर्याय शोधायचा आहे की यामधून बाहेर कसं पडायचं. मायेमध्ये तर हा जीव अडकलेला आहे, कारण जन्म घेणं म्हणजेच मायेच्या पिंजऱ्यामध्ये येणं. हे शरीर धारण आपण का करतो? हे मायेमुळेच करतो. कारण ती कशी आहे? कारण ती गुणमयी आहे. तिच्यामध्ये तीन गुण आहे, रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण. ह्या गुणाच्या सहाय्यानं ते ही सगळी सृष्टी निर्माण करते. त्या गुणामधूनच हे पंचभूत येतात. आकाश, आकाशात वायू, वायूर अग्नी, अग्निर पाणी, पाणी पृथ्वी, हे जे पंचभूत आहे हे सगळे या गुणामधून येतात. तेव्हा जे काही आपण आपल्या इंद्रियाद्वारे बघतो ते हे जग जे आपल्याला दिसतं ते सगळं मायेचं जग आहे. आपण त्याला इंद्रियाद्वारे बघू शकतो, म्हणजे नामरूपात्मक आहे. पण याला जरी नामरूप असलं तरी त्याचं अस्तित्व काय आहे? ब्रह्मच आहे. जसं सोन्याचे वेगवेगळे दागिने आपण बघतो, कधी आपण इथे बांगड्या बघतो, तर कधी नेकलेस बघतो, तर कधी कुंडलं बघतो, तर कधी नथ बघतो. हे सगळे वेगवेगळे दागिने आहे, पण त्या सगळ्या दागिन्यांचा आश्रय काय आहे? सोनंच आहे. ते सगळे दागिने काही सोन्यापासून वेगळे नाही. तेव्हा हे आपण नामरूप बघतो, पण हे नामरूप कशावर आधारित आहे? त्या ब्रह्मावरच आधारित आहे. त्याचा आधार ते ब्रह्मच आहे. पण ते ब्रह्म आपल्याला दिसत नाही, कारण ते अतिशय सूक्ष्म आहे आणि इंद्रियाद्वारे बघणं शक्य नाही. पण प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये हे दोन्ही असते, ब्रह्मही असते आणि शक्ती असते. आता हे आपलं शरीरच बघा ना, ह्या शरीरामध्ये चैतन्य आहे आणि तेच ब्रह्म आहे, तोच आत्मा आहे, तो शरीर चालवतो. पण आपण त्याला बघू शकतो का? आपण त्याला नाही बघू शकत, तो दिसत नाही. जसे विद्युत आहे आपल्याला दिसत नाही, डोळ्याने दिसत नाही, पण आपण बघतो की लाईटचा प्रकाश येत आहे, पंखा चालत आहे. आपल्याला फक्त पंखा दिसतो, लाईट दिसतो, पण त्याला चालवणारा कोण आहे? त्याला चालवणारी विद्युत आहे. हे इतके शरीर आहे, ह्या शरीराला चालवणारा कोण आहे? तोच आहे परमेश्वर. तो सगळ्यांच्या हृदयामध्ये आहे आणि तो तिथे असतो, सगळं कार्य तो करतो, पण जीवाला मात्र ते कळत नाही. जोपर्यंत आपल्यामध्ये मी आणि माझा हा भाव आहे तोपर्यंत आपण मायेमधून कधीही सुटू शकत नाही.
कारण मी आणि माझा म्हणायला काहीच नाही आहे. तू आणि तुझाच, हे जगही भगवंताचं आणि चालवणाराही तोच, हे आपण विसरतो. कारण अगदी लहानपणापासून आपल्याला आपला विसर पडतो की मी खरा कोण आहे. आपण जन्म घेतल्याबरोबर आपल्याला सगळं जग दिसतं. पहिले आपल्याला जग दिसतं, आई दिसते, वडील दिसतात, भाऊ बहीण नातेवाईक, म्हणजे पहिले ही माया दिसते. पण त्याला कळत नाही की मी कोण आहे. पहिले मी जन्म घेतला, मी अस्तित्वात आलो म्हणून हे सगळं आहे. पण त्याला ते कळतच नाही, त्याला मीचा विसरच पडतो आणि त्याला जे काही दिसतं ते सगळं हे मायेचं जगत दिसतं. त्यामुळे तो अंतर्मुख होणार कसा? त्याला माहितीच नाही की माझ्यामध्ये काहीतरी आहे, कारण त्याचा कधी शोधच आपण घेत नाही. आणि हे सगळं जग आपल्याला बहिर्मुखच करते, ते अंतर्मुख करू शकत नाही. तेव्हा ह्या जगातल्या सगळ्या गोष्टी ज्या काही आपण बघतो त्या सगळ्या मायेने निर्मिलेल्या आहे, त्या दिसतात. म्हणून शंकराचार्य म्हणतात की माया कशी आहे? अनिर्वचनीय. आपण तिची व्याख्या नाही करू शकत, तिला आहे म्हणू शकत नाही आणि नाही म्हणू शकत नाही. आता हे जग आपल्याला दिसतं, आता आपण याला उडवून कसं देणार? नाही नाही जगच नाही आहे असं म्हणू शकत नाही, कारण आपण अनुभवतो आहे, आपल्या डोळ्यांनी दिसत आहे. दिसतं पण त्याचं अस्तित्व नसतं, त्याला खरं अस्तित्व नाही, ते भासमान आहे. जेव्हा आपण झोपतो तेव्हा हे जग कुठे राहतं? हे जग दिसणं बंद होतं. मग आपण स्वप्नाचं जग निर्माण करतो, वेगळंच जग निर्माण करतो आणि ते पण खरं नसतं. जागं झालो आपण की ते पण जग नाहीसं होतं. म्हणजे स्वप्नात गेल्यानंतर हे जग दिसत नाही आणि आपण जोपर्यंत या जगामध्ये आहे तोपर्यंत आपल्याला स्वप्नामधलं जग दिसत नाही. तुम्ही झोपल्याशिवाय तुम्हाला स्वप्न पडणार कसे? पण हे स्वप्न आहे, हे जग आहे, हे सगळं इंद्रियामुळे किंवा मायेमुळे दिसत आहे. त्याच्या पलीकडे जेव्हा तुम्ही जाता, जेव्हा तुम्ही जागं होता, जेव्हा कळतं की मी कोण आहे, तेव्हा तुम्हाला वाटतं की मी स्वप्नही नाही आणि मी जागृतही नाही आणि मी सुषुप्ती नाही, तर मी या तिघांना बघणारा विटनेस आहे. अवस्थात्रय साक्षी सन पंचकोश विलक्षणा, ह्या तीनही अवस्थांचा मी साक्षी आहे.
मी स्वप्नही नाही, मी जागृती नाही, मी सुषुप्ती नाही, पण या तिन्ही अवस्था मी बघतो. मी कधी झोपत नाही, मी जागाच राहतो. आणि जरी भगवंत नेहमी जागा राहतो तरी त्या भगवंताचं अस्तित्व आपल्याला जाणवत नाही. कारण ह्या मायेच्या दोन शक्ती आहेत. पहिली म्हणजे आवरण शक्ती आणि दुसरी म्हणजे विक्षेप शक्ती. पहिले ही माया काय करते, आपल्या स्वरूपावर आवरण टाकते, म्हणजे कव्हरिंग करते, झाकून टाकते. आपलं खरं स्वरूप जे आहे आत्मस्वरूप, ते आत्मस्वरूप झाकून टाकण्याचं काम ही माया करते. म्हणजे आपल्याला कळू देत नाही आपण कोण आहे, आपलं खरं स्वरूप काय आहे, ही माया आपल्याला कळू देत नाही. त्याला म्हटलं आवरण. आणि विक्षेप म्हणजे जे नाही ते दाखवते. हे जगामध्ये काय आहे, विक्षेपच आहे. म्हणजे सत्य एकच आहे, पण ही माया आपल्याला अनेकत्व दाखवते, वेगवेगळी नामरूपं दाखवते. आता त्यामुळे सत्याला झाकून टाकल्यामुळे त्याचा आपला भासच होत नाही. आपल्यामध्ये काहीतरी आहे याची आपल्याला कल्पनाच येत नाही. पण हे जग मात्र बघतो आपण, इंद्रियाद्वारे त्याचा अनुभव घेतो. म्हणजे हे काय आहे, विक्षेप आहे. म्हणजे मायेनं हे जग असं विस्तारलेलं आहे, नामरूपात्मक. तिथे शब्द आहे, स्पर्श आहे, रूप आहे, गंध आहे, हे वेगवेगळे विषय आहे. आणि त्यामुळे हे जग आपल्याला दिसतं आणि ते एवढं आकर्षक आहे की त्याचा भोग घेण्याची इच्छा होते, मनाची धाव तिकडेच जाते. पण आपण खरं आत्मस्वरूप आहोत आणि तो आनंद आपल्यामध्येच आहे याचा आपल्याला भान राहत नाही. म्हणून माया आपल्याला आवळा देऊन कोहळा काढते. पण काही काही असे असतात महापुरुष की ते ह्या मायेला ओळखतात. बघा, स्वामीजी नरेंद्रनाथ सुरुवातीपासूनच ते सिद्ध होते. त्यांना माहिती होतं मी कोण आहे. भगवान श्री रामकृष्ण म्हणाले की नरेंद्राला जेव्हा माहिती होईल की तो खरा कोण आहे तेव्हा तो ह्या शरीरामध्ये राहणार नाही, तो शरीर सोडून देईल. पण मी आईला सांगितलेलं आहे की आई, त्याच्या ज्ञानावर आवरण टाक, त्याला कळू देऊ नको की तो कोण आहे. म्हणजे नरेंद्राला माहिती होतं, पण भगवान श्री रामकृष्णांनी त्यांच्या मायेच्याद्वारे ते आवरण टाकून त्यांचं स्वरूप काही काळासाठी झाकून ठेवलेलं होतं. कधी कधी एक दोन वेळा त्यांना अनुभूती आली, पण त्यांना कार्य करायचं होतं. ते कार्य संपल्याशिवाय, ज्या कार्यासाठी त्यांचं आगमन होतं ते कार्य संपल्याशिवाय ते जाऊ शकत नव्हते. त्यांना माहिती आहे की हे सगळं माया आहे, हे सगळं नश्वर आहे, त्यामध्ये यांना काहीही रस नाही, कारण स्वतःच्या स्वरूपाचा आनंद घेतलेला आहे.
पण भगवंताचं कार्य करण्यासाठी त्यांना जरी दुःख भोगावे लागले तरी ते भोगतात आणि या शरीरामध्ये राहून आपलं कार्य पूर्ण करतात. त्यांना जाणीव असते, पण आपल्याला जाणीवच नाही. ते त्यांच्या इच्छेनं येऊ शकतात आणि जाऊ शकतात, पण आपण मात्र तसं करू शकत नाही. आपल्या कर्मानुसार आपण जन्म घेतो आणि आपल्या कर्मानुसारच आपला मृत्यू होतो. म्हणजे आपल्या जन्माला आणि आपल्या मृत्यूला आपले कर्म जबाबदार आहे. म्हणजे ह्या मायेच्या बंधनात आपण पडतो आणि आपण कर्म केले की कर्मफळाची इच्छा होते, मग कर्मफळाची इच्छा झाली की कर्मफळ भोगण्यासाठी यावं लागतं. मग म्हणजे ही एक सायकलच आहे. तर कामना, कर्म, फल आणि पुन्हा येणं. चांगले कर्म केले असेल तर चांगली फळं, पुण्य आणि पाप, त्यामुळे सुख आणि दुःख. तर ही सायकल आपली सुरूच राहते. तेव्हा ही भगवंताची माया आहे. यामध्ये दोन शक्ती आहे, आवरण शक्ती आणि विक्षेप शक्ती. या दोन शक्तीमुळे आपण आपलं खरं स्वरूप विसरतो आणि जे नाही त्याला आपण मी म्हणतो, मी आणि माझं म्हणतो, की ज्याचं अस्तित्वच नाही मुळामध्ये, एक मात्र भगवंतच आहे, दुसरं काहीही नाही. म्हणून भगवान श्री रामकृष्ण म्हणायचे की नाहम नाहम तुहुम तुहुम, प्रभू मी नाही तूच, मी नाही तूच, मी नाही तूच, तूच सगळं काही आहे, तू सगळं काही करणार आहे, तूच करत आहे, तूच चालवतो आहे, सगळं तुझंच आहे. हा भाव मनामध्ये आपल्याला आणावा लागेल. आज आपण जे म्हणतो मी आणि माझं, त्यामुळे आपण अजूनच बंधनात पडतो, कारण याला अस्तित्व नाही, हे खोटं आहे, हे नश्वर आहे. पण जे नश्वर आहे त्यालाच आपण कवटाळून राहतो. त्यामुळे जरी सत्य आपल्या अगदी जवळ आहे, आपल्या हृदयातच आहे, तरीसुद्धा शेवटपर्यंत आपल्याला त्याची जाणीवच होत नाही की आपल्यामध्ये काहीतरी आहे आणि ते जर निघून गेलं तर ह्या शरीराला काहीच अर्थ नाही आहे. हे शरीर तीन गुणाचं बनलेलं आहे, तमोगुण, रजोगुण आणि सत्वगुण. तर आपल्याला सत्वगुण वाढवावा लागेल. सत्वगुण वाढल्याशिवाय आपण तीनही गुणाच्या पलीकडे जाऊ शकणार नाही, कारण बंधनाला कारण आहे रजोगुण आणि तमोगुण. सत्वगुण आपल्याला आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करण्यासाठी मदत करतो, सहाय्य करतो. म्हणून पहिले आपल्याला सत्वगुणी व्हावं लागेल, म्हणजे मन पवित्र करावं लागेल, मन शुद्ध करावं लागेल आणि मग त्या सत्वगुणाच्याही पलीकडे जावं लागेल.
तेव्हा कुठे आपण आपलं स्वरूप जाणून घेऊ. म्हणून मायेला प्रसन्न केलं पाहिजे. भगवान श्री रामकृष्णांनी भवतारिणीची पूजा केली, त्या शक्तीला प्रसन्न केलं आणि म्हणून त्यांना सगळं काही मातेनं त्यांना सगळं काही उपलब्ध करून दिलं. तेव्हा ह्या शक्तीच्या इलाख्यामध्ये आल्यानंतर आपण शक्तीकडे दुर्लक्ष करू शकत नाही. सगळे महापुरुष शंकराचार्यापासून तर तोतापुरीपर्यंत सगळ्यांना ह्या मायेचं अस्तित्व मानावं लागलं. जरी त्यांना माहिती होतं की खरं अस्तित्व नाही, तरी पण शरीर धारण केल्यावर आपण त्या मायेच्या कंट्रोलमध्ये असतो. तिथे आपल्याला स्वतःच्या इच्छेनं आपण काहीच करू शकत नाही, सगळी आईची इच्छा असते. तर ही अशी भगवंताची शक्ती. श्री रामकृष्ण म्हणायचे की विद्याशक्ती आणि अविद्याशक्ती या शक्तीमध्ये दोन्ही आहे. जर अविद्याशक्ती असेल तर ती आपल्याला घोर संसारी करेल, ती आपल्याला संसारालाच बांधून ठेवेल, आपल्या मनामध्ये भगवंताविषयी कधी विचारच येऊ देणार नाही, आपल्याला कधी त्यामध्ये आवडच निर्माण होणार नाही. ती आहे भगवंताची अविद्याशक्ती की जी आपल्या मनामधला वासना कामना दृढ करते, मी आणि माझा भाव वाढवते, आपल्यामधला अहंकार वाढवते, पैशावरचा लोभ वाढवते, ह्या जगावरची आसक्ती वाढवते, ती अविद्या माया आहे. आणि सगळे या अविद्या मायेमध्येच फिरत असतात. भगवान श्री रामकृष्णांनी अगदी सोपं करून सांगितलं. ते म्हणाले की माया म्हणजे काय आहे? माया म्हणजे काही नाही, कामिनी कांचन हीच माया आहे. म्हणजेच काम आणि कांचन हीच माया आहे. म्हणजे मायेला त्यांनी अगदी दोन शब्दामध्ये वर्णन करून सांगितलं की पुरुष असेल तर तो स्त्रीच्या मोहात पडतो आणि स्त्री असेल तर पुरुषाच्या मोहात पडते. कशामुळे? कामवासनेमुळे. तर ही कामवासना आणि लोभ, पैसा, पैसा पाहिजे, पैसा पाहिजे. तर म्हणे कामिनी कांचन हीच तर माया आहे, बाकी माया दुसरी कोणती आहे? ह्या दोन गोष्टी जो सोडू शकतो तो तर मुक्तच आहे. पण ह्या दोन गोष्टी सोडण्यासाठी मनुष्यामध्ये किती सामर्थ्य पाहिजे, कारण ते मायेचं कार्य आहे, तिला तिचं कार्य सुरू ठेवायचं आहे, ह्या जगाचा विस्तार करायचा आहे. त्यामुळे सगळं काही त्याग करू शकत नाही, ती लोकांना संसारामध्ये बांधून ठेवते. श्री रामकृष्ण म्हणायचे की समोर राम आहे, मध्ये सीता आहे, सीतेच्या मागे लक्ष्मण आहे. आता इतक्या जवळ आहे तरी लक्ष्मणाला रामाचं दर्शन होत नाही, कारण मध्ये सीतारूपी माया आहे. जेव्हा लक्ष्मण म्हणतो की आई थोड्या बाजूला व्हा, मला रामजींना बघायचं आहे, तेव्हा जेव्हा सीता बाजूला होते तेव्हा आपल्याला रामजी दिसतात, म्हणजे लक्ष्मणाला रामजी दिसतो. ते म्हणायचे की बघा मी तुमच्या किती जवळ आहे.
मी इथे बसलेलो आहे आणि तुम्ही तिथे बसलेले आहे. आता साक्षात भगवान श्री रामकृष्ण भगवंताचा अवतार आणि समोर भक्त बसलेले आहे, पण ओळखू शकत नव्हते. हे साक्षात परमेश्वर आहे असं कोणी ओळखू शकत नव्हतं. आणि ठाकूरांनी आपल्या हाती असा त्यांचा जो रुमाल होता तो असा रुमाल धरला आणि म्हणे, बघा मी तुमच्या अगदी जवळ आहे, इथेच आहे, पण तुम्ही मला बघू शकता का नाही? कारण हा रुमालमध्ये आहे, हा मायेचा पडदा आहे, हा पडदा बाजूला सारा, अगदी मी तुमच्या समोरच बसलेलो आहे, तुम्ही मला स्पष्ट बघू शकाल. अशीच आपली गत आहे. म्हणजे भगवंत अगदी आपल्या जवळ आहे, आपलं आत्मस्वरूपच आहे आणि तोच खरा आहे, तो सगळीकडे व्यापलेला आहे. आणि एवढं असूनही आपल्याला शेवटपर्यंत जाणीवच होऊ देत नाही, कारण आपण कधी आतमध्ये डोकावूनच बघत नाही. आपण या मायेच्या जगामध्ये इतकं काही भुललेलो असतो, तेव्हा हे जगच आपल्याला खरं वाटतं, जे खोटं आहे ते खरं वाटतं, कारण आपण अनेक जन्म घेतलेले आहे, या मायेच्या जगाचा अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे ते आपल्या स्मरणामध्ये आहे किंवा आपल्या संस्कारामध्ये आहे, आपल्या मनामध्ये संस्कार आहे. ह्या जगाविषयी आपल्या मनामध्ये संस्कार आहे, पण भगवंताविषयी किंवा आत्म्याविषयी आपल्या मनामध्ये संस्कारच नाही. तर आपल्याला ते संस्कार निर्माण करावे लागेल, स्वतःला जाणून घेण्याचा प्रयत्न करावा लागेल. त्यासाठी आपल्याला विद्या मायेचा आश्रय घ्यावा लागेल. जर विद्या मायेचा आश्रय घेतला तर आपल्यामध्ये ज्ञान, भक्ती, विवेक, वैराग्य ह्या सगळ्या गोष्टी येतील आणि मग आपण साधना करून हळूहळू ती अविद्यामाया दूर करू आणि विद्यामाया आपल्याला दाखवून देईल आपलं स्वरूप काय आहे ते. म्हणून विद्यामायेचा आश्रय घेतला पाहिजे. भगवंताला जाणून घेणं हेच खरं ज्ञान आहे, बाकी सगळं अज्ञानच आहे. मास्टर महाशय म्हणाले की माझी पत्नी चांगली आहे पण ती अज्ञानी आहे. श्री रामकृष्ण म्हणाले की ती अज्ञानी आहे आणि तुम्ही काय ज्ञानी आहात? नुसते चार पुस्तकं वाचले म्हणून तुम्हाला ज्ञान झालं. भगवंताला जाणून घेणं, आत्मसाक्षात्कार करणं हेच खरं ज्ञान आहे. स्वतःबद्दल माहिती करून घेणं हेच खरं ज्ञान आहे. स्वतःचं स्वरूप ओळखणं हेच खरं ज्ञान आहे. तेव्हा लोकांना वाटतं की पुस्तकं वाचून ज्ञान होतं, पण पुस्तकं वाचून ज्ञान होत नाही. ईश्वराला जाणून घेणं किंवा स्वतःला जाणून घेणं, स्वतःचं खरं स्वरूप जाणून घेणं हे खरं ज्ञान आहे. पण लोकांना ते कळत नाही, कारण हे मायाच त्यांना कळू देत नाही. मग उपाय काय? तेव्हा भगवंत इथे उपाय सांगतात. मामे वये प्रपद्यन्ते मायामेतां तरंति ते. जे मला शरण येतात ते ही माया सहज पार करून जातात.
म्हणून आपण आपल्या प्रयत्नाद्वारे, आपल्या पुरुषार्थाद्वारे ही माया पार करू शकत नाही, फार अवघड आहे. म्हणून भगवंताची माया आहे. आता तुम्ही भगवंताला शरण जा. भगवंताला शरण गेले तर ती त्यांची माया दूर करू शकतात, त्यांच्यामध्ये ते सामर्थ्य आहे. भगवंता, आता मी काही करू शकत नाही, तूच माझं रक्षण कर, मी असहाय्य आहे. आणि असं करून आपण भगवंताला शरण गेलो, भगवंतावर पूर्ण भार टाकला, भगवंतावर विश्वास ठेवला आणि मी आणि माझं सोडलं, ते सोडावं लागेल. मी नाही तूच आहे. जोपर्यंत हा भाव आपल्यामध्ये येत नाही, जोपर्यंत संपूर्ण शरणागती येत नाही, जोपर्यंत आपल्यामधला अहंकार पूर्णपणे निघून जात नाही, तोपर्यंत शरणागती येणार नाही. म्हणून आपण अहंकार सोडून दिला पाहिजे. श्रीरामकृष्ण म्हणायचे की मी जात नाही, राहो साला तिथे, मी भगवंताचा दास, मी भगवंताची संतान, ह्या मीमध्ये काही दोष नाही. तर म्हणे भगवंताशी नातं जोडा, भगवंताला आपलं करा आणि ह्या मीला सोडून द्या. हा मी काय नश्वर आहे, ह्या शरीरामध्ये जे चैतन्य आहे ते भगवंताचं आहे, म्हणून त्या भगवंताला शरण जा, तो तुम्हाला दाखवेल तुमचं खरं स्वरूप काय आहे ते. कारण भगवंत गीतेमध्ये म्हणतात की हा जीव माझाच अंश आहे, ममैवांशो जीव लोका जीवभूता सनातन. तर हा माझा सनातन अंश आहे, हा जीव काय माझ्यापासून वेगळा नाही. आपण भगवंताशी जोडलेलो आहोत, आपल्यामधलं चैतन्य भगवंताचं आहे, पण ते नातं, खरं नातं आपण विसरलो आणि या शरीराला मी मी म्हणून या शरीराची सगळी नाती जोडली, जी नश्वर आहे, जी मायेने निर्माण केलेली आहे आणि त्यामध्ये आपण अडकतो. म्हणून इथे भगवंत म्हणतात की जो मला शरणागत येतो, संपूर्ण भावे मला शरणागत येतो आणि मी आणि माझं सोडून देतो, भगवंता तूच करता, तुला जसं करायचं असेल तसं कर, मी तुला संपूर्ण शरणागत झालेलो आहे. आता तुझ्याच इच्छेनं सगळं काही होऊ दे, माझी इच्छा मी मुळीच लावणार नाही, तुला जे करायचं ते कर. एकदा नागमहाशय सुरेशबाबूंना ठाकूरांकडे घेऊन गेले. सुरेशबाबूमध्ये खूप अहंकार होता, त्यांना वाटतं की माझ्या पुरुषार्थानं मी काही सगळं प्राप्त करेल. तेव्हा भगवान श्री रामकृष्ण म्हणाले की सुरेशबाबू, दोन प्रकारचे भाव असतात, एक असते मांजरीचं पिलू आणि दुसरं असते वानराचं पिलू. ते वानराचं पिलू आईला घट्ट धरून बसते, पण कधीकधी ते वानराचं पिलू हात सोडून खाली पडू शकते.
पण जे मांजरीचं पिलू असते ते पिलू आई जिथे ठेवेल तिथेच राहते, नुसतं म्याव म्याव करते. ते संपूर्णपणे आईवर अवलंबून असते की आई जिथे ठेवेल तिथेच आनंदात राहायचं. नाही, तुम्ही तशा प्रकारचा भाव ठेवा. तुम्ही मी करतो, मी करणार आहे हा भाव सोडून द्या आणि संपूर्ण भाव भगवंतावर टाका. जर भगवंताने तुमचा हात धरला असेल तुम्ही कधीच पडणार नाही. एक मुलगा कडेवर आहे, दुसरा खाली चालत आहे, वडिलाचा हात धरून चालत आहे. आता वर जर पक्षी बघितले तर मुलं टाळ्या वाजवतात. आता हा जो खाली वडिलाचा हात धरून चाललेला आहे त्याने टाळ्या वाजवल्या तर तो खाली पडू शकतो, पण जो वडिलाच्या कडेवर आहे तो आनंदानं टाळ्या वाजवू शकतो, कारण वडील त्याला धरून आहे, तो पडू शकत नाही. म्हणजे इथे आपल्याला भगवंताला धरून राहावं लागेल, तेव्हाच कुठे आपण या मायेच्या पार जाऊ शकू. भगवंतावरच पूर्ण भार टाकावा लागेल आणि या मी आणि माझेचा अहंकार सोडावा लागेल. हे जग म्हणजे नामरूपात्मक जग, हे मी आणि माझेचा विस्तार आहे आणि त्याला आसक्त होणं म्हणजेच बंधन आहे, की जी गोष्ट खोटी आहे त्या गोष्टीला धरून ठेवणं. तेव्हा आता ह्या मायेचा आश्रय सोडा आणि भगवंताच्या चरणाचा आश्रय घ्या. जर भगवंताच्या चरणाचा आश्रय घेतला तर भगवंत तुमच्यासाठी काय चांगलं आहे तेच करेल, ते आपल्या मायेपासून तुम्हाला मुक्त करेल, कारण ती त्यांची माया आहे, त्यामुळे त्यांच्या इच्छेनं माया काम करते. त्यांनी इच्छा केली तर माया तुम्हाला या बंधनातून मुक्त करू शकते. एवढं सामर्थ्य भगवंतामध्ये आहे. म्हणून स्वतःचा पुरुषार्थ, स्वतःचा अहंकार बाजूला ठेवा. तुम्ही साधन भजन करा, पण शेवटी भगवंताच्या कृपेशिवाय काहीही होणार नाही. म्हणून शेवटी भगवंताला सरेंडर करा, भगवंताला शरणागत व्हा. प्रभू, मी माझ्या परीनं प्रयत्न केले, पण आता मी थकलेलो आहे, तर तुमच्या इच्छेवरच आहे, तुम्ही जसं कराल तसं. आता मी संपूर्ण भावे तुम्हाला शरणागत आलेलो आहे. अर्जुन म्हणाला की देवा, आता माझ्याकडून काही होत नाही, माझा गोंधळ होत आहे, माझ्या मनाचा गोंधळ होत आहे, आता तुम्हीच सांगा काय करायचं ते. शिष्यस्तेहम शादी मामताम प्रपन्नम, मी आता तुमचं शिष्यत्व पत्करलं आहे, आता तुम्हीच मला मार्गदर्शन करा, मी यामधून कसं बाहेर पडलं पाहिजे, मी काय करू तुम्हीच सांगा. अर्जुन एवढा आर्ग्युमेंट करायचा, तर्क करायचा, पण शेवटी तो म्हणतो की नाही, मला भ्रम झालेला आहे, माझं मन भ्रमित झालेलं आहे, तेव्हा आता तुम्ही सांगाल तसंच मी करेल. आणि भगवंताला शरणागत होतो आणि मग भगवंत भगवद्गीता सांगतात. म्हणजे आपल्याला इथे स्वतःचा अहंकार सोडून भगवंताला शरणागत व्हावं लागेल. हाच एकमात्र या मायेच्या पलीकडे जाण्याचा उपाय आहे. हेच भगवंत या श्लोकामध्ये आपल्याला सांगत आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओ.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.